केंद्र सरकारनं नुकताच घेतलेला विमुद्रीकरणाचा ऐतिहासिक निर्णय भ्रष्टाचार आणि काळ्या पैशाविरोधातली मोठी मोहीम मानली जात आहे. एक हजार आणि पाचशे रुपयाच्या नोटा चलनातून रद्द केल्यामुळे नक्षलवादी, दहशतवादी चळवळी त्याचबरोबर बनावट नोटा चलनात आणणाऱ्यांना चांगलाच फटका बसल्याचं चित्र आहे. या पार्श्वभूमीवर अधिक चर्चा करण्यासाठी राज्याचे निवृत्त पोलीस महासंचालक प्रवीण दीक्षित आज आपल्या स्टुडिओत आले आहेत. नमस्कार सर, साडेनऊच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत.
नमस्कार, धन्यवाद.
सगळ्यात मूळ प्रश्न म्हणजे या ज्या नक्षलवादी चळवळी आहेत त्याचं अर्थकारण नेमकं कसं चालतं?
आपल्याला बरोबर मुद्दा आहे की संस्कृतमध्ये एक वाक्य आहे की सर्वारंभाः तंडुलाः प्रस्थमूलाः. कुठलीही चळवळ जर चालायची असेल तर त्याच्यासाठी सुरुवातीला पैशाचं पाठबळ हे फार मोठ्या प्रमाणामध्ये लागत असतं आणि नक्षल चळवळीचं सुद्धा नेमकं हेच गुपित होतं. किंबहुना नक्षल चळवळीमध्ये आज मोठ्या प्रमाणामध्ये जे त्यांच्याकडे असलेली शस्त्रास्त्र, त्यांच्याकडे असलेला दारुगोळा, त्यांच्याकडे असलेली औषधं, त्यांच्याकडे वेगवेगळ्या चांगल्या प्रकारची बायनॉक्युलर्स किंवा इतर इक्विपमेंट्स किंवा त्यांचं जे प्रशिक्षण, ह्यासाठी फार मोठ्या प्रमाणामध्ये पैसा त्यांना लागत असे. आणि हा पैसा कसा मिळवायचा यासाठी त्यांनी वेगवेगळे उपाय शोधून काढलेले होते. त्याच्यामध्ये मुख्य म्हणजे जे वेगवेगळ्या राज्यांमध्ये खाणी या ज्या असतात ह्या खाण मालकांच्याकडून त्यांनी असं म्हणतात की शेकडो कोटी रुपये हे वसूल केलेले होते.
हं. बर.
ह्याच्याशिवाय जे जंगलमध्ये असलेलं जंगलाचं ज्याला मायनर प्रोड्यूस किंवा जंगलामध्ये निर्माण होणाऱ्या वेगवेगळ्या गोष्टी, उदाहरणार्थ बांबू, तेंदूपत्ता किंवा इतर जे काही असतील, तर ह्यांची जी विक्री होते तर ह्या विक्रीमधून मिळणारा जो पैसा आहे त्यातला फक्त तीस टक्के पैसा हा त्या संबंधित आदिवासींपर्यंत पोहोचायचा आणि इतर सर्व पैसे हे कंत्राटदार किंवा हे जे नक्षलवादी होते हे आपल्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये वाटून घेत होते.
हं. हं.
किंवा जे शासनातर्फे वेगवेगळ्या योजना जाहीर होतात, उदाहरणार्थ तिथे चांगले रस्ते असावेत किंवा त्या ठिकाणी काही बांधकामं करावीत, तर ह्या देखील बांधकामांमध्ये जे कंत्राटदार होते त्या कंत्राटदारांच्याकडून देखील, कारण शासन त्यांना आपल्याला कल्पना आहे की नक्षल भागामध्ये तीस टक्के एक्स्ट्रा पैसे हे कंत्राटदारांना देत असे, त्या ते सुद्धा पैसे हे जास्ती करून ह्या नक्षल लोकांच्याच हातामध्ये पडत होते असं चित्र होतं.
हं. बर. हं, हं.
आणि त्यातून असं म्हणतात की आता बस्तरच्या आयजींनी मध्ये एक विधान केलेलं होतं की जवळजवळ सात हजार कोटी रुपये हे या नक्षल कमांडर्सकडे असतील अशी अपेक्षा आहे.
हं.
दुसरा एक अंदाज होता की त्याच्यामध्ये कदाचित साडेचार हजार कोटी त्यांच्याकडे असतील. तर मला वाटतं त्यातलं जे तथ्य आहे ते कदाचित ह्याच्या काही मध्ये असू शकेल की चार ते सात हजार कोटीच्या मध्ये जवळजवळ पैसे आज या माओवादींच्याकडे वेगवेगळ्या राज्यांमध्ये असावेत अशी अपेक्षा आहे.
हं, हं. हं, हं. म्हणजे इतक्या विविध मार्गांनी मिळवलेला, साठवलेला हा पैसा, पण ते मुळात साठवायचे कसे आणि वापरायचे कसे?
बरोबर आहे. तर ह्याच्यात साठवायचे त्याच्यात मुख्य त्यांचं असं म्हणतात की यांची जी एक अबुजमल पहाड म्हणून हा जो छत्तीसगडमधला भाग आहे, ज्या ठिकाणी बाहेरचे कोणीही लोक तिथल्या असलेल्या दाट अरण्यामुळे जाऊ शकत नव्हते, तर ह्या ठिकाणी किंवा अन्य इतर ठिकाणी सुद्धा जिथे जंगल जास्ती आहे अशा ठिकाणी ह्या करन्सी ही हार्ड कॅश ज्याला आपण म्हणतो, तर अशा प्रकारची करन्सी खंडणी स्वरूपात मिळवून त्यांनी ठिकठिकाणी ठेवलेली होती.
बर.
आणि त्या रकमेचा त्यांना जसजसा जरूर पडेल तसतसा ते वापर करत होते. कदाचित शस्त्रास्त्र विकत घेण्यासाठी असेल, कदाचित दारुगोळा विकत घेण्यासाठी असेल किंवा प्रशिक्षण देण्यासाठी असेल, किंवा त्यांच्या ज्या वेगवेगळ्या कारवाया व्हायच्या त्या कारवायांसाठी ते पैसे वापरतात वापरत होते असं दिसून येत आहे.
पण आता जो साठवलेला हा पैसा आहे तो आता तर त्याचा काही उपयोग नाही, आता तो कचराच त्याला म्हणायला हवं.
बरोबर.
मग तो प्रवाहात आणण्यासाठी ते काही करतील असं वाटतं का? आणि मग त्याला त्याला आळा कसा घालता येईल?
हा चांगला प्रश्न आहे. याच्यामध्ये विमुद्रीकरण झाल्यानंतर आपल्याला असं दिसतं की पोलिसांनी ठिकठिकाणी नाकाबंदी केलेली होती आणि त्या नाकाबंदीच्या स्वरूपामध्ये अनेक वाहनं आज लाखो रुपये घेऊन शहरांकडे किंवा बँकांकडे चाललेली आपल्याला ठिकठिकाणी पकडली गेलेली आहेत. त्याचा अर्थ स्पष्ट आहे की आता त्या चौकशीमधून अजून हे बाहेर येईल की नेमके हे लोक कोण होते किंवा त्यांच्या पाठीमागे कोण लोक होते ते आपल्याला स्पष्ट होईलच. परंतु त्याच्याचबरोबर हे ज्या प्रकारे हा पैसा बाहेर काढतायत तो पैसा बाहेर काढण्यासाठी त्यांनी अजून एक उपाय योजना केलेली होती आणि ती म्हणजे बऱ्याचशा ह्या आदिवासी लोकांना त्यांनी दडपण टाकून तुमच्या अकाउंटमध्ये तुम्ही पन्नास पन्नास हजार रुपये भरा आणि एप्रिल महिन्यानंतर आम्ही ते पैसे काढून घेऊ अशा प्रकारची दमदाटी ठिकठिकाणी त्यांनी केलेली होती. तर महाराष्ट्रापुरतं बोलायचं झालं तर भामरागड किंवा इटापल्ली ह्या भागातल्या अनेक आदिवासींनी ह्या अशा प्रकारे आम्हाला धमक्या मिळत आहेत म्हणून सांगितलेलं होतं. परंतु पोलिसांनीही आपल्या त्याचबरोबर तातडीने ठिकठिकाणी जनजागरण मेळावे घेतलेले होते आणि त्यामधून त्यांना चांगल्या प्रकारे कल्पना दिलेली होती की कशा प्रकारे हे माओवादी तुम्हाला दडपण आणू शकतील. आणि आज आपल्याला कल्पना आहे की बहुतेक ह्या सर्व आदिवासी भागामधील शंभर टक्के जवळजवळ जनतेकडे आज आधार कार्ड आहे आणि हे आधार कार्डच आहे नुसतं असं नव्हे तर त्याचबरोबर त्यांनी जनधन योजना ही जी शासनाची आहे त्याप्रमाणे वेगवेगळ्या बँकेमध्ये आपली खातीही उघडलेली आहेत आणि ह्या बँकेच्या खात्यातून त्यांना बी पी एल म्हणजे बिलो पॉव्हर्टी लाईन याचे जे फायदे असतात तेही वेळोवेळी मिळत असतात. तर त्यांच्या हे जेव्हा लक्षात आणून दिलं गेलं की आपल्या जर खात्यामध्ये अचानक तुम्ही पन्नास हजार रुपये किंवा काही जास्ती रक्कम भरलेली आहे तर हे पैसे आले कुठून आणि हे जर पैसे तुमच्याकडे एवढे आहेत तर तुम्ही बी पी एल याला योग्य होत नाही आणि त्यामुळे तुम्हाला मिळणारे जे दैनंदिन शासनाचे फायदे आहेत ते देखील तुम्हाला मिळणार नाहीत.
हम्म.
आणि हे त्यांच्या लक्षात आल्यामुळे अनेक आदिवासींनी ठिकठिकाणी ह्या अशा प्रकारे जेव्हा त्यांच्यावरती दडपण यायला लागलं तेव्हा ते झुगारून देऊन त्याच्यात स्पष्ट केलं की आम्ही कुठल्याही प्रकारे हे पैसे आमच्या अकाउंटमध्ये घेणार नाही आणि आम्ही कुठल्याही प्रकारे याच्यामध्ये या माओवाद्यांच्या दडपणाला बळीही पडणार नाही.
जे दारिद्र्य रेषेखाली जगणारी जी ही सगळी मंडळी आहेत त्यांच्यामध्ये ही जागरूकता आलेली आहे, जाणीव जागरूकता, त्याच्यामुळे त्याला आळा नक्कीच बसू शकेल.
बरोबर, नक्कीच.
कायदा आणि सुव्यवस्थेच्या माध्यमातून ही जी सगळी नक्षलवादी चळवळ आहे जी फोफावलेली आहे, बसतान बसलेलं आहे, आता डळमळीत झाली आहे पण मुळात फोफावलेली, त्याला आळा घालण्यासाठी कितपत यश आतापर्यंत मिळालेलं आहे असं वाटतं?
आपल्याला कल्पना आहे की फार मोठ्या प्रमाणामध्ये जे दडपण टाकून अनेक लहान मुलं, महिला, पुरुष यांना माओवादी पळवून नेत होते किंवा आपल्या चळवळीमध्ये सामील करून घेत होते, अशापैकी अनेकांना त्याच्यामध्ये आज काहीही तथ्य नाही हे लक्षात आल्यामुळे ह्या सगळ्या लोकांनी ही चळवळ सोडून आता पुनर्वसनासाठी म्हणून शासनाकडे, विविध विभागांकडे पुढे येऊन ठिकठिकाणच्या राज्यांमध्ये आम्हाला ह्या माओवादी चळवळीत राहायचं नाही आहे असं म्हणून जाहीर केलेलं आहे. त्याचबरोबर जी त्यांना मिळणारी आता ह्या विमुद्रीकरणामुळे हा जो एक फार मोठा असा घात त्यांच्या संपूर्ण रसदीवरती पडलेला आहे की ज्याच्यामुळे त्यांना मिळणारं प्रशिक्षण, त्यांना मिळणारा दारुगोळा, त्यांना मिळणारी शस्त्रास्त्र, त्यांना मिळणारे वेगवेगळे प्रकारचे इक्विपमेंट्स हेही बंद होण्यामुळे त्याला चळवळीलाच आणि त्यांच्या सेंट्रल जे काही कमांडर्स होते त्यांना देखील मोठ्या प्रमाणामध्ये हा धक्का नक्कीच बसणार आहे. त्याशिवाय यातला एक तिसरा महत्त्वाचा मुद्दा असा आहे की जे आत्तापर्यंत ही जी नक्षलवादी चळवळ चाललेली होती त्याच्यामध्ये त्यांचे वेगवेगळे इश्यू असे असायचे की तुमचं शासन एक्सप्लॉयटेशन करत आहे, या ठिकाणी भ्रष्टाचार होतोय, या ठिकाणी दळणवळणाची साधनं नाही आहेत, या ठिकाणी औषधाची व्यवस्था नाही आहे, या ठिकाणी शिक्षणाची व्यवस्था नाही आहे, अशा प्रकारच्या त्यांना थापा ते सांगत असत. परंतु आता शासनाने राबवलेल्या विविध कल्याणकारी योजनांमुळे आज उत्कृष्ट अशा प्रकारची दळणवळणाची व्यवस्था आज आपल्या गडचिरोली जिल्ह्याचंच बोलायचं झालं तर गडचिरोलीतून तेलंगणा किंवा आंध्र प्रदेश किंवा छत्तीसगड ह्या बाजूला जाणारे अतिशय उत्कृष्ट रस्ते आज निर्माण झालेले आहेत. ह्याशिवाय आज ठिकठिकाणी भारत सरकारच्या प्रयत्नांमुळे ए टी एम्स आहेत, बँका आहेत, शाळा आहेत, चांगल्यापैकी इतर योजना राबवल्या जात आहेत. त्यामुळे आता आदिवासी लोकांना कोणत्या प्रकारे आपल्याकडे आकर्षित करावं असे कुठलेही मुद्देच आज ह्या नक्षल चळवळीकडे शिल्लक नाही आहेत आणि ते नसल्यामुळे त्यांना आपलं चळवळ कशी वाढवायची हा प्रश्न निर्माण झालेला आहे.
राहिले. हम्म हम्म
आत्तापर्यंत त्यांचे काही सिम्पथायझर्स त्यांनी शहरी भागामध्येही निर्माण केलेले होते, परंतु आता त्या शहरी भागातल्या लोकांना देखील ह्या ग्रामीण भागातून विशेषतः दंडकारण्याच्या भागातून मिळणारा जो एक हा मोठा पाठिंबा होता तो पाठिंबा मात्र आता कमी झालेला आहे हे सुस्पष्ट रीतीने सगळीकडे दिसत आहे. आणि ह्याची याच्या पुढची गोष्ट म्हणजे आपल्याला कल्पना आहे की एक काही दिवसापूर्वीच तेलंगणा आणि आंध्र प्रदेश किंवा ओरिसा यांची जी बॉर्डर आहे तर त्या बॉर्डरच्या एरियामध्ये देखील तिथले जे ग्रेहाउंड्स म्हणून फोर्स आहे त्या फोर्सनी अतिशय प्रभावी अशी कारवाई करून जवळजवळ त्या चकमकीमध्ये अठ्ठावीस नक्षलवादी हे ठार झालेले होते. त्यानंतर छत्तीसगडमध्ये देखील सहा नक्षलवादी दंतेवाडा भागामध्ये ठार झालेले होते. तेव्हा ह्या प्रकारे पोलिसांच्याकडूनही वेळोवेळी ठिकठिकाणी कारवाई चालू आहे आणि त्यात देखील केंद्रीय आणखीन राज्य पातळीवरतील जे फोर्सेस आहेत त्यांचं पूर्णपणे समन्वय होऊन ही प्रभावी रीतीने कारवाई चालू आहे.
म्हणजे मुळात शासनाच्या विविध योजना, आदिवासींमध्ये झालेली जागृती आणि कायदा आणि सुव्यवस्था, पोलिसांकडून होणारी कारवाई यामुळे नक्षलवादाला आळा बसतच होता आणि या विमुद्रीकरणामुळे त्याला आणखीन जोरात असा धक्का किंवा आर्थिक फटका बसलेला आहे असं आपण म्हणू शकतो.
बरोबर, नक्कीच नक्कीच नक्कीच
पण आत्ता जरी असं चित्र असलं की ह्याला आळा बसलेला आहे, कारवाया कमी झालेल्या आहेत, तरी पण आता पैसा नाही म्हटल्यानंतर पुन्हा त्या उफाळून येतील का असं वाटतं का?
बरोबर,
आणि त्या उफाळून येऊ नयेत म्हणून काय करायला हवं?
खरं. हा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे की याच्यामध्ये विशेषतः हा जो भ्रष्टाचार किंवा जो एक वेगळ्या वेगळ्या प्रकारे होणारा दहशतवाद याचं मुख्य कारण म्हणजे ही करन्सी होती आणि ती आता करन्सी कशी कमी करायची, थोडक्यात आपण कॅशलेस सोसायटीकडे कशा प्रकारे त्याचं परिवर्तन करायचं हा एक मोठा आव्हान आज सगळ्यांच्या पुढेच आहे. आणि त्याच्यासाठी डिजिटायझेशन किंवा वेगवेगळे जे आता इलेक्ट्रिक किंवा इलेक्ट्रॉनिक माध्यमातून आपण पैशांची देवाणघेवाण करण्याचा हा जो एक व्यवहार आहे हा त्याचा प्रचार जेवढा आपण परिणामकारक रीतीने करू शकू तेवढं हा भ्रष्टाचार किंवा ह्या ज्या काही वेगवेगळ्या गैरगोष्टी होत्या त्या कमी झालेल्या आपल्याला दिसू शकतील. आणि ते जसं जसं आदिवासी असो किंवा सामान्य माणूस असो त्याला लक्षात येईल की आता भ्रष्टाचार होणं बंद झालेलं आहे आणि त्याचं खरं कारण म्हणजे ही कॅशलेस अशा प्रकारची रचना आहे, तर तो त्याला नक्कीच पाठिंबा देईल.
या विमुद्रीकरणाच्या निर्णयाच्या पार्श्वभूमीवर ही योग्य वेळ आहे असं वाटतं का नक्षलवाद्यांचं पुनर्वसन करण्यासाठी, आर्थिक विषमता थांबवण्यासाठी ही योग्य वेळ आहे असं वाटतं का? आणि त्या संदर्भात काय पावलं उचलायला हवीत किंवा नक्षलवादी चळवळ पूर्णपणे थांबवण्यासाठी खरं तर?
नाही, खरं आहे खरं आहे. आपल्याला आता मी म्हणलो त्याप्रमाणे आज अनेक राज्यांमधून हे असे वेगवेगळे रिपोर्ट्स आता पुढे यायला लागलेले आहेत की मोठ्या प्रमाणामध्ये त्यात असलेल्या अनेक महिला, अनेक पुरुष हे नक्षल चळवळ सोडून आज पुनर्वसनासाठी शासनाच्या पुढे येत आहेत, शासनाच्या विविध विभागांना विनंती करत आहेत आणि त्यांचं चांगल्यापैकी पुनर्वसन व्हावं ह्यासाठी आज जवळजवळ प्रत्येक राज्याने उत्तम प्रकारची अशी योजना बनवलेली आहे आणि ती राबवलेली पण आहे. त्यांना वेगवेगळ्या प्रकारची कौशल्य आपण देत आहोत, त्यांना कुठल्याही प्रकारे त्यांची गैरसोय होणार नाही याची सोय केलेली आहे. त्यांना चांगल्यापैकी घरं दिलेली आहेत, त्यांना जमिनीचे पट्टे दिलेले आहेत आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये ही सर्व जी लोकं पूर्वी फसलेली होती ती आज ती चळवळ सोडून परत येत आहेत. त्याचबरोबर जी नवीन मुलं आहेत त्या नवीन मुलांच्यासाठी सुद्धा शाळा चांगल्यापैकी शाळांची व्यवस्था आज ठिकठिकाणी शासनातर्फे केलेली आहे. विविध प्रकारची कौशल्य त्यांना देण्यात यावीत की ज्यायोगे त्यांना स्वयंरोजगार मिळेल आणि स्वयं उपजीविका मिळेल, तर त्यासाठीही आपल्या उपाययोजना शासनाच्या विविध विभागांतर्फे चालू आहेत आणि मला खात्री आहे की त्याला यश आल्याचं नक्कीच दिसणार आहे.
दीक्षित सर, नक्षलवादी चळवळ, त्याचं अर्थकारण, विमुद्रीकरणामुळे त्या करणामुळे त्याला बसलेला फटका आणि नक्षलवाद्यांचं पुनर्वसन आणि पुढचं चित्र काय असेल याचं अगदी नेमक्या शब्दामध्ये आणि उपलब्ध वेळेत तुम्ही जी माहिती दिली त्यासाठी मनापासून धन्यवाद.
धन्यवाद.